पुणेश्वर देवी फार मोठ्या राज्य केलं त्यांनी भारतावर राज्य केलं अतिशय पुण्यावर होत्या त्यांनी त्यांची महिलांची त्यांनी पूज तयार केली होती खूप महादेव मंदिराचं त्यांनी देशामध्ये दुर्जीवन केले महादेव मंदिर बांधले आणि काशी जो घाट आहे एवढे एवढं ते आहिल्या दिवशी नाव बांधलेला आहे अतिशय पुण्यवान होत्या त्यांच्याबद्दल आपला आदर्श घेतला पाहिजे काम कसं करावं आम्ही सकाळी आठ वाजता आमच्या गल्लीमध्ये खेल नंतर इथे पक्षीकार अच्छा तरुण मुलींनासुद्धा आल्या होळकर यांच्याकडून काय आहे नाही त्यांची शिकवण म्हणजे अतिशय त्यांनी स्वतःच्या मुलाचं चुकल्यावर शिक्षा केली मुलाला आयल्या देवीने बरं आपण अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये होतात होतात पंचवीस वर्ष चिठ्ठी दिलेली आहे ते मला सगळे काँग्रेस पक्ष नात्याक गुंतला होता इथे ते मला आवडलं नाही आपण सर्व जनतेसोबत काम करायची केलेला माणूस आहे आणि मला आवडलं नाही लोक ना नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ असेंब्ली विधानसभा त्याच्यामध्ये माझी मागणी होती हायकमांडला एक ओबीसी द्या ओबीसी म्हणजे नागरिकांचा मागास अवघडं या जिल्ह्यामध्ये साठ पासष्ट टक्के ओबीसी आहेत एकही दिले नाही ती माझी नाराज होती ज्याने आग्रहून उमेदवारी घेतल्या एक एकही उपयोगी आला नाही त्याचा खुलासा ऐकून मागत नाही म्हणून माझी नाराज होती हायकमांडचे मला आवडलं नाही आग्रहून पाच पाच सहा आमदार उभं करतात एकही येत नाही त्याचा सा खुलासा द्यायला पाहिजे माणूस तिच्यापेक्षा बढ नसतो म्हणून मला तिथं नको वाटलं पण भाजपचं काम चांगलं अशोक चव्हाण साहेब काम करायची इच्छा आधी केलेली खूप दिवस आपण म्हणतात की काँग्रेसला नात्यापुत्यामध्ये जिल्ह्यापुरता सांगतो नांदेड पुरता बोलतो विधानसभेमध्ये एकही जागा न्यायचे कारण माझ्या डोळ्यासमोर होते पाहिजे तर टिकट नात्यात दिली एक ओबीसी दिला असत जागा नाही याच्या सगळ्या काहीतरी आलं लक्षात ओबीसी जिल्ह्यामध्ये पासष्ट